शेतकरी युवक संवाद यात्रेला कोल्हार खुर्द येथे उत्तम प्रतिसाद. राहुरी Yuva Dhyeya विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी युवा संवाद यात्रेनिमित्त श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील बत्तीस गावातील कोल्हार खुर्द येथे उत्तम प्रतिसाद मिळाला. मतदारसंघात प्रत्येक गावात शेतकरी व युवकांशी संवाद साधला जात आहे. कोल्हार खुर्द येथे संवाद यात्रेचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. माजी आमदार स्वर्गीय जयवंतरावजी ससाणे साहेब यांनी मतदारसंघात केलेली कामे यामुळे करण ससाणे व हेमंत ओगले यांच्यावर प्रेम करणारे शेकडो युवक ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पथनाट्य सादर करण्यात आले. सध्याचे लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर परत जनतेला भेटत नाही. येथील युवक प्रतीक डोके यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी मांडल्या. सध्याचे सरकार दुधाला कमी भाव देऊन शेतकऱ्यांवर अन्याय करीत आहे. जिल्हा बँकेचे संचालक करण दादा ससाणे व हेमंत तात्या ओगले यांनी संवाद यात्रेविषयी माहिती विशद केली. स्वर्गीय ससाणे साहेब यांचे कोल्हार खुर्द गावाशी जवळचे नाते होते. आता आपल्या आशीर्वादाची गरज आहे, अशी साद करण ससाणे व हेमंत ओगले यांनी ग्रामस्थांना घातली आहे. यावेळी प्रशांत ओगले, वैभव कुरे, सुभाष अनाप, महिपती शिरसाट, प्रमोद मुंडलिक यां प्रमोद मंडलिक यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रतीक डोके यांनी केले, तर आभार सुभाष अनाप यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.